त्याविषयी वन विभागाने काय पुरावे दिले त्यांच्याकडे?
मुळातच आहे ना, वन विभाग जे आहे ते आत्ताची परवाची पत्रकार परिषद आहे वन विभाग, ती पत्रकार परिषद म्हणजे त्यांनी जी कारवाई केलेली आहे त्याच्यावरती पांघरून घालण्यासाठी खरं म्हणजे त्यांनी सगळे. आपण जर पाहिलं आत्ता जी आपल्यासमोर जी एकूण मांडणी केलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्ट काय दिसतंय की कायद्याच्या चौकटीमध्ये ज्यावेळेस आपण आदिवासींचे अधिकार वन हक्क दाव्यांच्या अनुषंगाने मिळवण्याची प्रक्रिया, ती मिळवण्याच्या प्रक्रियेमध्ये आदिवासींची कोंडी करणं, म्हणजे ती प्रशासकीय पातळीवरती असेल किंवा ती इतर कागदपत्रांच्या पातळीवरती असेल, ती प्रचंड अशी कोंडी करणं. ती कोंडी केल्याच्या नंतर जेव्हा आदिवासी म्हणजे ती कोंडी केल्याच्या नंतर पुन्हा त्यांच्यावरती कारवाई, ती कारवाई केल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं आता आपण पाहतो की मागच्या 15 दिवसांपासून त्यांचं एक एक प्रकरण पुढे येते वन विभागाचं की त्यांची कारवाई किती चुकीच्या पद्धतीने आहे, कशा पद्धतीने आदिवासींवरती अत्याचार करतात. आणि नुसतं आदिवासीच नाही तर एकूण समाजामध्ये त्यांच्याविषयीची जी नकारात्मक भावना लोकांमध्ये तयार होते तर त्या नकारात्मक भावनेला कसं ऍड्रेस करायचं त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद खऱ्या अर्थानं उपसंरक्षक अधिकाऱ्यांनी घेतली. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही जर पाहिलं सगळं कायद्याच्या चौकटीवरती ना, तर ही शून्य त्यांची पत्रकार परिषद म्हणजे त्यांच्या पत्रकार परिषदेला कोणती काडीची किंमत नाहीये. जर त्यांनी त्यांच्याकडे जर ती उत्तरं असतील किंवा त्या पद्धतीने त्यांनी फॉलोअप करून जर योग्य ती कारवाई केली असती तर तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन आम्ही काही चुकीचं केलं नाही अशी म्हणण्याची वेळ काय येते? अशी म्हणण्याची त्यांच्यावरती वेळ येते कारण की त्यांनी चुकीच्या पद्धतीनं सगळी कारवाई केलेली आहे आणि त्याच्यावरती ते पांघरून घालतात. आणि आता जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये आक्रोश आहे. लोक आता मागच्या 15 दिवसांपासून आता आंदोलक पण इथे उपस्थित आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये होतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या म्हणजे नुसते आदिवासी संघटना नाही त्याच्यामध्ये, तर सर्व स्तरांवरच्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांचा सहभाग या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. अशा परिस्थितीमध्ये आणि आता आपण पाहतोय की आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती एकूण राजकीय जे बेनिफिट किंवा राजकीय जे काही फायद्या तोट्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी इथं मॅटर करत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून कुठेतरी हे प्रकरण कशा पद्धतीनं चुकीचं आहे, हे आदिवासी कशा पद्धतीनं चुकीचं आहे आणि आमची कारवाई किती चांगली आणि आम्ही कसे सोजवळ आहोत अशा पद्धतीनं भासवायचा हा सगळा प्रयत्न आहे. म्हणूनच आजची ही जी काय आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याचा उद्देश हाच आहे की हे ज्या पद्धतीनं चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे ते कसं एक षडयंत्र हो, वन विभागाचं षडयंत्र हे उघड पाडण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद.
पांघरून टाकायचं काम चालू आहे असं थोडक्यात म्हणणे. थोडक्यात.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.